आपण बऱ्याच वेळेला पाहतो, आई म्हणते दिवाबत्ती कर, रामरक्षा म्हण, संध्याकाळ झाली आहे. किंवा आपले आजोबा किंवा आजी पाठीमागे लागते, रामरक्षा म्हणा, अंगारा लावा, तेव्हा आपण कंटाळा करतो, काय कटकट आहे वगैरे, हो ना. ते असे का म्हणतात? कारण त्यांनी लहानपणापासून तेच पाहिले आहे किंवा त्यांच्या आईने किंवा त्यांच्या आजीने पण त्यांना हेच म्हणायला सांगितले असणार आणि तीच सवय तुम्हाला लागावी हे त्यामागचे कारण. पण आज आपण नक्की रामरक्षा का म्हणतात आणि त्याच्यामागे काय विज्ञान आहे हे जाणून घेऊयात. रामरक्षेची कथा अशी सांगितली जाते की एकदा माता पार्वतीने शंकरास विचारले, जसे विष्णू सहस्त्र नामावली आहे तसेच रामाचे एखादे स्तोत्र नाही का? तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीस रामरक्षा या स्तोत्राविषयी सांगितले. पण मुळात रामरक्षेची निर्मिती कशी झाली त्याला एक कथा आहे. आद्यकवी वाल्मिकींनी रामायणाची निर्मिती केली. शंभर कोटी श्लोक असलेले हे रामायण सर्वांनाच मिळवावेसे वाटू लागले. देव, मानव आणि दानव भगवान शंकराकडे हे प्राप्त करण्यासाठी गेले. ते कुणाला मिळावे यासाठी त्यांच्यामध्ये खूप वाद झाले. शेवटी शंकरांनी रामायणाची सर्वांमध्ये समान वाटणी करण्याचे ठरविले. शंभर ही समसंख्या असल्याने कितीही वाटणी केली तरी एक श्लोक राहिलाच. हा श्लोक अनुष्टुप छंदातील असल्याने हा एका श्लोकात बत्तीस अक्षरे होती. त्याचीही वाटणी केली. शेवटी दोन अक्षरे शंकरांनी स्वतःकडे ठेवली. ते म्हणाले, ही दोन अक्षरे मी माझ्याकडेच ठेवतो. असे सांगून त्यांनी सर्वांना जाण्यास सांगितले व ध्यानासाठी बसले. पण देव, दानव, मानव यांचे मन काही भरेना. शंकरांनी ती अक्षरे स्वतःजवळ ठेवून घेतली याचाच अर्थ त्यात काहीतरी महत्त्वाचे असणार असे सर्वांना वाटू लागले. पण काही काळाने कंटाळून एकामागे एक सर्वजण जाऊ लागले. एक ऋषी मात्र शेवटपर्यंत तिथेच थांबले. त्यांना काहीतरी अजून मिळावे याची प्रचंड इच्छा होती. त्यांनी बराच वेळ वाट पाहिल्यानंतर त्यांना झोप लागली आणि नेमके त्याचवेळी शंकर ध्यानातून बाहेर आले. त्यांनी त्या ऋषीकडे बघितले. त्यांना त्यांचे कौतुक वाटले. मग त्यांनी एक आशीर्वाद म्हणून त्या ऋषीच्या स्वप्नात जाऊन रामरक्षा सांगितली. काही काळाने ऋषींना जाग आली आणि जे स्वप्नात सांगितले आहे त्यावरून त्यांनी सुरेख अशा रामरक्षेची निर्मिती केली. त्या ऋषींचे नाव होते बुधकौशिक ऋषी. यांचे वर्णन रामरक्षेच्या पंधराव्या श्लोकात केलेले आहे. आदिष्टवान्यता स्वप्ने रामरक्षा मिमां हरहा तथा लिखित्वा प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी. शतकोटीचे बीज म्हणजे राम ही ती दोन अक्षरे. श्री रामरक्षा या स्तोत्राचे महत्त्व काय?
श्रीरामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता राम असा होतो. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांची मर्यादा सांभाळून फार मोठा आदर्श घालून दिला आहे. बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच रामरक्षा हे स्तोत्र सांगितले. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारक असे आहे. हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन रामरक्षा म्हणण्यास हरकत नाही. कुमारवयातील मुलांनी तर रामरक्षा नित्य नेमाने अवश्य म्हणावी. त्यामुळे वाणीवर पण योग्य संस्कार होतात. नित्य रामरक्षा पठणाने शक्ती उत्पन्न होते व ती आपले सदा सर्वकाळ रक्षण करते. आबाल वृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्याच्यापासून निश्चित फायदा तर आहेच. रामरक्षेचे अनुपालन करण्याची पण एक पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात करून शुद्ध नवमीपर्यंत हे अनुष्ठान करतात. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा, तृतीयेला तीनदा याप्रमाणे चढत्या क्रमाने वाचून नवमीच्या दिवशी नऊ वेळा रामरक्षेचे पठण करावे. अनुष्ठान म्हटले की त्याच्या यमनियमांचे पालन करणे झालेच, याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. रामरक्षा हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असे आहे. राम राम. आपण कधी विचार केला आहे का की आपण राम राम दोन वेळेस का म्हणतो? कारण र हा क ख ग घ या व्यंजनांमधील सत्तावीसवा शब्द आहे. आ हा बाराखडीमधील दुसरा शब्द आहे व म हा बाराखडीमधील पंचवीसावा शब्द आहे. सत्तावीस, दोन आणि पंचवीस यांची एकूण बेरीज केली तर चोपन्न हा आकडा येतो. राम राम चोपन्न अधिक चोपन्न बरोबर एकशे आठ. आपण जी गळ्यात माळ घालतो तिचे मणीसुद्धा एकशे आठ असतात. याचाच अर्थ आपण एका व्यक्तीला जर दोनदा राम राम म्हटले तर आपण एक माळ जप केला असा त्याचा अर्थ होतो. रामरक्षा आरोग्यरक्षक कवच. रामो राजमनी सदा विजयते रामम रमेशम भजे रामेना बिहतो निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोस्म्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धरम. या श्लोकात राम या नामाच्या सगळ्या विभक्ती आल्या आहेत. रामो म्हणजे प्रथमा, रामम म्हणजे द्वितीया, रामेन म्हणजे तृतीया, रामाय म्हणजे चतुर्थी आणि रामा नास्ति म्हणजे पंचमी, रामस्य षष्ठी, रामे सप्तमी, भो राम म्हणजे संबोधन. या श्लोकात रकाराची पुनरावृत्ती असल्याने महिला गरोदर असताना हा श्लोक म्हणल्याने जन्माला येणारे बाळ बोबडे किंवा जड जिभेचे होत नाही.
श्री रामरक्षा स्तोत्र हे आजही कित्येक घरांमध्ये तिन्ही सांजेला आवर्जून म्हटले जाते. आजारी व्यक्ती व शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्या रुग्णाला रामरक्षा ऐकवली जाते. तर रामरक्षाच का, असे काय रहस्य या मंत्रात दडलेले आहे? रामनाम कवचम शिरो मे राघव पातु भालम दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्र प्रियश्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा विद्यानिधिं पातु कंठं भरतवंदिता स्कंधो दिव्यायुधं पातु भुजो भग्नेशकार्मुखः करौ सीतापतिं पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जांबवदाश्रयः सुग्रीवेश कटी पातु सक्तिनी हनुमन् प्रभु उरु रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जंघे दशमुखान्तकः पादो विभीषणं श्रीराम पातु रामं खिलं विभू. असे या कवच या स्तोत्रात आलेले आहे. कवच म्हणजे आपल्या प्रत्येक अवयवांचे रक्षण करण्यासाठी मंत्र धारण करणे. थोडक्यात आपले संपूर्ण शरीरच रामनामाने अभिमंत्रित करणे. या कवचाची फलश्रुती नीट पहा. पाताल भूतल व्योम चारिण छद्मचारिण न दृष्टमपि शक्तास्ते रक्षितम रामनामभि. म्हणजेच पाताळ, भूमी आणि आकाश या तिन्ही लोकात संचार करणारे छद्मचारिण म्हणजे खोटे सोंग घेणारे राक्षस रामनामाने रक्षिलेल्या लोकांकडे नजर वर उचलून पाहू शकत नाहीत. आता थोडं थांबा. छद्मचारिण हा शब्द पुन्हा वाचा. काही आठवलं? विज्ञानात शिकत असताना स्युडोपोडियम हा शब्द आपण शिकलेलो आहोत. आमेबासारखे जीव म्हणजेच स्युडोपोडियम छद्मपाद म्हणून ओळखले जातात. थोडक्यात इथे राक्षस हे शिंग वगैरे असलेले राक्षस नसून सूक्ष्मजीव आहेत. आयुर्वेदात विशेषतः सुश्रुत संहितेत कृमी, राक्षस असे शब्द अनेक ठिकाणी सूक्ष्मजीवांसाठी वापरण्यात आलेले आहेत. आजवर आयुर्वेदिक डॉक्टरांनी वैद्यकीय उपचार करत असताना अनेक वेळेला रामरक्षेचा लाभ झालेला आहे. यामागील कारण शोधता शोधता ही गोष्ट हाती लागली. रामरक्षा सिद्ध कशी करावी? एकशे एकवीस रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हटल्याने रामरक्षा सिद्ध होते किंवा गुढीपाडवा ते रामनवमी या काळात दररोज तेरा वेळा किंवा अश्विन प्रतिपदा ते नवमी म्हणजे शारदीय नवरात्रात दररोज तेरा वेळा पठण केल्याने रामरक्षा ही सिद्ध होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण रोज रामरक्षा म्हणत असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.